हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. आज एक खूप उत्साह वाढवणारी बातमी वाचनात आली हो. मला वाटलं लगेच माझे सगळे मित्रमैत्रिणींना ही बातमी आपण शेअर करावी. तुम्ही वाचली असली तर वेल अँड गुड, पण आपण आपल्याला म्हणतो आपण म्हातारे झालो, आपलं वय झाले, पण आपण बघितलं की माणसं किती उत्साही असतात हे आपल्याला कळते. आणि वय हे फक्त एक नंबर आहे, age is just a number असं म्हटलं जाते. आणि अशी बरीच उदाहरणं जगात आहेत. मी हा विषय का निवडला म्हणजे आपले सारखले लोकांशी, माझे वयाचे माझे मित्र मैत्रिणींना जे म्हणतात नाही माझं वय झाले आता काय करू, ह्यांना जरा स्फूर्ती मिळेल, जरा तरतरी येईल, जरा बरं वाटेल, म्हणून मला ही बातमी तुमच्याशी शेअर करायची आहे. ही बातमी कुठली आहे? अमेरिकेत टेक्सास हे शहर आहे, तिथे marisateijo नावाच्या एक लेडी आहे, स्त्री आहे. त्यांचं वय आहे 71. बघा वय काय आहे, 71. आणि ते ह्या वयात सौंदर्य स्पर्धेत भाग घेतला आणि हा त्यांचा प्रवास मला आपल्याशी शेअर करूया असं वाटलं. ह्या ताईंचा, मी आजी म्हणत नाही त्यांना, मी ताई म्हणते. हां, का म्हणजे माझ्यापेक्षा काही फार मोठ्या नाही, त्या 1-2 वर्षांना मोठ्या असतील एवढंच. हां, त्यामुळे मी त्यांना ताई म्हणेन. मला ताई म्हटलं की जवळचं वाटेल म्हणून. ह्या अमेरिकेतले टेक्सास ह्या सिटीमध्ये राहतात आणि ते काय वाचलं, मिस टेक्सास ह्या स्पर्धेत भाग घ्यायचं ठरवलं. आणि पूर्वी का नाही ह्या स्पर्धेला वयाची अट होती, पण नंतर ती वयाची अट काढून टाकलेली होती, म्हणून ह्या ताई त्या स्पर्धेत भाग घेतली आणि भाग घेतलेले स्त्रियांपैकी त्या सर्वांपेक्षा ज्येष्ठ होत्या.
आणि वायव्य दिशेला टेक्सास शहरात लँझर्डी ह्या छोट्याशा शहरात त्यांचा जन्म झाला 1942ला. आणि त्यांना 4 भावंड होती आणि त्यांचं नंबर होतं दुसरं. त्यांचे वडील होते शेतकरी. ते कापूस, मक्याची वगैरे शेती करायचे आणि सगळ्या मुलांना आपल्याबरोबर शेतात काम करायला लावायचे. आणि ह्या ताईंना पण शेतात काम करायला आवडायचं आणि त्या वडिलांबरोबर काम करायच्या. आणि ह्या गोष्टीचा त्यांना त्यांचे उतार वयातही खूप खूप मदत झाली. त्यामुळे त्या क्रियाशील राहिल्या. आणि पुढे शिक्षण झाल्यावर ते 40 वर्ष टीचर म्हणून काम केलं, शिक्षिका म्हणून काम केलं. आणि शिकवण्याच्या कामातनं त्या मोकळ्या झाल्यावर ते एका मॉडेलिंग संस्थेत काम करायला लागल्या आणि वेट लिफ्टिंगचं सराव ते सुरू केला आणि त्या स्पर्धेत पण ते बरीच बक्षिसं मिळवली. खरं तर त्यांना ह्या स्पर्धेत भाग घ्यायची काही फार इच्छा नव्हती, पण त्यांचे तरुण सहकार्य त्यांना खूप फोर्स केला, नाहीये तुम्ही भाग घ्यायलाच पाहिजे. आणि ह्या पण कुठली आव्हानं पेलायला तयार होत्या, म्हणून ते अगदी व्यवस्थित ट्रेनर लावला आणि भाग घेतला. आणि नुकतंच जून महिन्यात सगळ्या स्पर्धक हॉस्टन शहरात दाखल झाल्या. ह्या आपल्या ताई पण उत्साहानं तिथे दाखल झाल्या. ते सगळे हे सौंदर्य स्पर्धेतल्या टप्पे ओलांडून, ह्या वयात सुद्धा बघा, ओलांडून इतर स्पर्धकांनाही मदत केली. आणि ह्या ताईंची मोठी नात कॉलेजला जातीये, ती 21 वर्षाची आहे. म्हणजे बघा, त्यांची मोठी नात 21 वर्षाची आहे. ती कायम ह्यांना म्हणायची, आजी तू बाकीच्या आज्यांसारखी नाहीयेस. तिनं आपल्या आजूबाजूला असणाऱ्या बाकी आज्यांचं बघितलं होतं त्यामुळे ती आपल्या आजीला म्हणायची, तू बाकी आज्यांसारखी नाही आहेस. आणि हे सुद्धा रिटायर झाल्यावर सुद्धा आपले वृद्ध आईची काळजी घेतली. त्याच्याशिवाय ते मॉडेलिंग शिकण्यासाठी रीतसर क्लास लावला आणि बरेच स्पर्धेतनं भाग घेतला, बरीच बक्षिसही मिळवली. आणि ह्या ताईंचा सौंदर्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जरासा वेगळा आहे. आणि त्यांना म्हणायचं आहे, सौंदर्य म्हणजे स्वतः आनंदी असणं आणि लोकांना आनंद देणं आहे. बघा, प्रत्येकाचा माइंडसेट आणि कुठल्याही गोष्टीकडे बघण्याचं दृष्टिकोन कसं वेगळं आहे. सौंदर्य म्हणजे ह्या ताईंना काय वाटते, स्वतः आनंदी राहायचं आणि दुसऱ्यांना आनंद देणं. आपण जर आनंदी असू तरच आपण दुसऱ्याला आनंद देऊ शकतो. मी पूर्वी पण तुम्हाला सांगितलंय, तुम्ही मला विचारलात, मॅडम मला $100 द्या हो, मी काय म्हणणार हो, $100 कुठून देऊ, 100 रुपये हवे ते देते का? 100 रुपये माझ्याकडे आहेत पण $100 माझ्याकडे नाही आहेत. त्यामुळे जी गोष्ट आपण दुसऱ्याला द्यायला पाहिजे ती आधी आपलेत असायला पाहिजे. आणि आत्मविश्वास हा त्यांच्याकडे भरपूर आहे आणि आत्मविश्वास त्यांची ताकद आहे. आणि ह्या आत्मविश्वासावर त्या स्पर्धेत पण उतरल्या. म्हणजे आपण ह्यांच्याकडनं काय शिकू शकतो? प्रत्येकीला किंवा प्रत्येकाला म्हातारपणा इतकं सुखद आणि सुंदर असू शकतं. ठरवलं तर कुठल्याही वयात हवं ते करण्याची आणि शरीर मन उत्साही ठेवण्याची ऊर्जा आपलेत असते, नसली तरी आपल्याला ती निर्माण करू शकतो. हे आपण ह्या ताईंकडनं शिकू शकतो.
ते आपण मग दुखी का व्हायचं? का म्हणायचं आपण म्हातारे झालो, आपलं वय झालं, आपण सिनियर सिटीजन्स आहोत, मला अमुक करायचं होतं, आता मी कसं करू? नाही, जी गोष्ट तुम्हाला आत्ता करावीशी वाटते, ओके, एखादी गोष्ट मला लहान वयात करायची होती तेव्हा पैशाची उपलब्धी नसेल, वेळ नसेल, काही असेल, आता माझ्याकडे वेळ आहे, पैसा आहे, मग मी हे करू शकतो किंवा करू शकते, हे आपण मनानं ठरवूया आणि कायम उत्साही राहूया, निरोगी राहूया. कधी काही आपल्यालाही काही झालं तरी, सर्दी असेल, ताप असेल, डॉक्टर आहेत की, डॉक्टरांकडे जायचं, औषध घ्यायचं, हवं तर पथ्यपाणी करायचं आणि आपलं शरीर मन निरोगी ठेवायचं आणि हे सगळ्याला आपलं आवडतं काम करत राहायचं आणि बिझी राहायचं, एवढंच औषध आहे. अच्छा, have a good day.